यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
आज या दवाखान्याच्या उद्घाटनाला उपस्थित आमचे आदरणीय हरिभक्त परायण महाराज, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, त्र्यंबक आबा, अशोक काका, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमच्या भाजपाचे माजी महामंत्री भारतजी चामे साहेब, आमचे मित्र किशोर बापू, शिवानंद तात्या आणि उपस्थित या परिसरातून आलेले सर्व सर्व माझ्या भावांनो, आमचे आदरणीय इथं नाना आहेत, आमचे संग्रामजी आहेत, सरपंच आहेत आमचे गुलजेटीचे, सगळेच उपस्थित. खरंच आता भारत भाऊन जे सांगितलं, मंगलमूर्ती हे दवाखान्याचं नाव ठेवलं, त्या गणेशाच्या आशीर्वादानं कुठलाही पेशंट या दवाखान्यातून दुखवल्या जाणार नाही, कारण त्याचा आशीर्वाद. आणि खरं तर दवाखान्याला काय शुभेच्छा द्याव्या ते अवघड आहे. का दवाखाना तुमचा लय जोरात चालावा, माणसं लय बिमार पडावेत, हा कमी पैशामध्ये डॉक्टर साहेबांना मी शुभेच्छा देणार आहे. आलेला पेशंट पुन्हा परत नाही आला पाहिजे दवाखान्यात, त्यांना नीटच होऊन गेला पाहिजे, नाही तर ते बार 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 म्हणले की अवघड होते. आणि दोघे बी आमच्या ताई स्त्री डॉक्टरनी, डॉक्टर साहेब खरंच दिनकररावजी नशीबवान आहात. आमच्यासारखेचे लेकरं कुठं होते डॉक्टर, हे असेच, पण काय काय होत नाही, नशीबवान आहोत तुम्ही. एकूण तर मला वाटतं एकच मुलगा आहे तुम्हाला, पण इतकंही लाडकं पोरगा असून डॉक्टर झाले, आनंदाची बाब आहे. पण फक्त एकच काम करा की आलेला पेशंट पैसे असतील किंवा नसतील, नाही तर नाही बाबा, पुन्हा आणून दे, पण त्याला त्याची तपासणी केल्याशिवाय राहू नका. कारण कसं होतंय की गोरगरीब माणसं असते, कधी पैसा असते, कधी नसते. आणि तुमच्या किनगाव भागातल्या लोकांची सेवा करायची ही संधी आहे. हे अतिशय आनंदाची बाब आहे. म्हणून विजयादशमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मालक. निश्चितच आपले शब्द डॉक्टर साहेब लक्षात.